करंजे पुलच्या मैदानात तर पैसे नव्हतं, हात करून बैल भरला ह्यांनाच.
हा हा हा. दुसऱ्याच्या गाडीत होय?
दुसऱ्याच्या गाडीत तिथं न्याला आपल्या निवरीच्या मैदानात. ही ड्रायव्हर आहेत, यांना गाडी हाणली.
हम्म.
हाणल्यानंतर जी पैसे आलं त्या पैशात प्रवेश भरली आणि पावती मिळाली दुसऱ्यात.
हा
त्यावेळेस आदत होता, दुसऱ्यात मिळाली, दुसऱ्यात कडनं गट काढला आणि सेमीफायनलला नेवरीच्या घेतल्यानंतर कळलं की हा प्युअर बाहेर जाणारा खोंड आहे.
हा हम्म. हा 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 हा
मग पहिलं मैदान गेलं, दुसरं गेलं, तब्बल एकोणीस मैदान गेली.
हा हा
एकोणीस मैदान झालं, खोंडच सरळ येईना.
हा
पण आमचे सहकारी धनु ड्रायव्हर मुरुम कायम त्याला आम्ही तर असा न्यायचो की पुन्हा बिना प्रवेश फीचा नंतर नंतर सोडायला लागलो कडनच, गाडीच सरळ यायची नाही.
हा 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 हा.
पुढे जायचा कुठल्या बी नागठाण्यात तर अशी परिस्थिती झाली.
कुठल्या बी गटात नेऊन सोडायची. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण महाराष्ट्र केसरी किनी मैदानामध्ये आलोय आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे नामवंत बैल या मैदानात आल्यात आणि नामवंत येण्यापेक्षा एखाद्या बैलाची चर्चा कशी होत असती, अं, तुम्ही बघू शकताय बैल एकदम पुऱ्या मापाचा देवऱ्या म्हणून आहे आणि त्याच्याबरोबर हा आदत खोंड पळाला. जबरदस्त अशी आता गाडी पळाली आणि गाडी गटाला पास झालेली. मालकांचा आनंद एक वेगळाच होता, आम्ही बघत होतो बाजूला उभं राहून. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार.
अं, काय आज अं, बैल म्हणजे अचानक आज एव- इतका जबरदस्त पळाला, कोण तुमचा घरचाच आहे किंवा काय काय सांगचाल?
घरच खरं काय झालं, काल ह्याचा रात्रीपर्यंत पायरा झाला होता.
हा हा.
आता मातीचं रान, मातीच्या रानाला बैल जास्त पळतो.
हा
पायरा झाला होता, पण अचानक रात्री दहाच्या सुमारास फोन आला की बैल आजारी या दुसरा, त्याच्यामुळे गाडी हाणता येणार नाही.
हा हा. हा. बर बर.
आम्ही चिठ्ठ्याच ऐकत होतो.
हम्म.
सदोतीसव्या गटात आठ नंबर तासावर चिठ्ठी निघाली.
हा
मग आमचे मित्र हे कायम गाडी आणतात, दोन ड्रायव्हर म्हणून आहेत, कायमच असतात आमच्या बरोबर.
हा. हम्म.
ती काय म्हणले, इकडे तिकडे बैल बघत बसण्यापेक्षा आता इथनं पुढे मिळणार पण नाही. त्यांना प्रयत्न केला बघण्याचा, पण शेवट म्हणले मग फेरा पडेल ह्या उद्देशानं घरचाच खोंड घेऊ.
हम्म. हा हा हा. हा.
म्हणलं नको काय, पण सगळं झालत.
हम्म. हम्म.
म्हणलं मग सकाळी गाडी बघितली, बैल भरून आणला, उशीर झाला, रस्ता चुकला, उशीर झाला, उतरावल्या उतरावल्या वरतीच होतो आम्ही, आमची सकाळी फोन लागत नव्हता.
हम्म. हा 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 हा. बर बर. हा
मग वर आल्यानंतर छकडं उतरावला आम्ही, चौ चार पाच जणांना खाली नेली गाडी. खाली खाली नेल्यानंतर हे ड्रायव्हर कायम बसतात, पण हे काय म्हणले, खोंड इद्राय जरा सोडाय, मी थांबतो, आपले तडाव्याचे भीमा ड्रायव्हर त्यांना सोड, ती गाडी बसतील.
हा. हा. हम्म.
मग गाडी खाली नेली, वळावली आणि गाडी सोडल्यानंतर जे आनंद झाला, खोंड कडनच गेला, कडेची गाडी तुटली, खोंड कडन गेला आणि पुढे गेल्यानंतर माहित होतं शंभर टक्के हा बैल निकाल घेणार.
हा. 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 हम्म. हम्म.
त्याच्यामुळे येतानाच पुकारणाऱ्यांकडे गेलो आणि बक्षीस पुकारून आलो.
हा. म्हणजे गाडी लागली नाही लागली माहित नाही.
गाडी लागली नाही लागली, ड्रायव्हरला बक्षीस देणार देणार होतो म्हणून डायरेक्ट गेलो पुकारलं की ड्रायव्हरला बक्षीस.
हा. पहिल्या मैदानात आणि गटपास.
पहिल्याच मैदान, ह्याच्या आधी एकदा आदतला पळावला होता त्याला आणि कडनच गट काढला होता.
हा. हा.
म्हणून आज ह्याला बाहेरनं टाकला असता, दोन्ही खांदी बैल पळतो, बाहेरनं डावीनं टाकला असता, परंतु डावीनं बाहेरनं जास्त स्पीड आहे.
हा.
म्हणलं खोंडाचा काही थोडा खेळ होण्यापेक्षा उजवीनं आतनं घेतला तर खोंड बाहेरच्या पब्लिकच्या तट दोन्ही खांदी बाहेरनं पळतो.
ह्यो दोन्ही खांदी पळतो का? बर, आणि खोंडाचं नाव काय म्हटलं?
पंजाब हे जे देवरे.
आणि ह्याच मित्रांनो बघा, मालकाची सांगण्याची उत्सुकता बघू शकताय तुम्ही, अनेक मुलाखती बघता, पण सांगण्यावरनं कळत असेल की किती कष्टातनं मैदानात आले आणि गट पास झाला. आता काय पुढे गाडी राहिली नाही राहिली?
नाही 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 ते त्याची अपेक्षा धरली नाही.
हा, पेरा टाकाय आलो.
फेरा टाकाय आलतो, फेरा पडला.
हम्म.
आता का पुढं काय का होईना काय नाही.
किती दाताला काय आता हे?
हा चौसा आहे.
आणि खूप घरचाच आहे का किती?
हा घरचाच आहे.
घरच्या गाईचा?
घरच्या घरच्या गायचा नाही, विकत घ्या. ह्याचा तर किस्सा खूप मोठा आहे.
हा हा हा.
आता सांगाय गेलो तर आता मैदान संपलं तरी संपणार नाही.
तरी पण थोडासा सांगा आम्हाला शॉर्ट मध्ये.
थोडासा हा बैल शेजारच्या गावातनं चोवीस हजार रुपयाला विकत घेतला.
हा
चोवीस हजार रुपयाला विकत घेतल्यानंतर पहिल्याच मैदानात अं, रेसलला घेतल्यानंतर कळालं की तो बैल बाहेर जाणारा खोंड आहे.
हा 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 हा
घेतल्यानंतर कळलं की हा प्युअर बाहेर जाणारा खोंड आहे.
हा
मग पहिलं मैदान गेलं, दुसरं गेलं, तब्बल एकोणीस मैदान गेली.
हा हा
एकोणीस मैदान झालं, खोंडच सरळ येईना.
हा
पण आमचे सहकारी धनु ड्रायव्हर मुरुम कायम त्याला आम्ही तर असा न्यायचो की पुन्हा बिना प्रवेश फीचा नंतर नंतर सोडायला लागलो कडनच, गाडीच सरळ यायची नाही, पुढं जायचा कुठल्या बी.
हा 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 हा. कुठल्या बी गटात नेऊन सोडायची.
नागठाण्यात तर अशी परिस्थिती झाली, त्यांना एक जणाचा बैल घातला पुढं लांब गाडी तीन चार टांग्यानं, आणि शेवटच्या क्षणात जाऊन तासात उडी मारली. आता म्हणलं धनाजी तुमच्या पाया पडतो, हा बैल पळवायचा नाही. पण ड्रायव्हरांना चंग बांधला होता की काय गती आहे, बैल बाहेर जातोय पण गती आहे.
हं. हं.
मग आम्ही गेलो कुठल्या मैदानात,
ह्याला वाकरी खाली टाकली.
टाकळी, टाकळीच्या मैदानात.
हम्म. हम्म.
टाकळीच्या मैदानात गेल्यानंतर दोन नंबर तासावर गाडी लागली.
हा.
आणि पूर्वी ह्याला आम्ही डावीनं घालायचो, डावीनं बैल घातला, पण कडेची एक नंबरची गाडी आली नाही. मग युवराज बोहीन विशाल कडाळे ती म्हणले एक काम करा, खोंडात न घ्या बैल बाहेर न घ्या, आदत मध्येच घेतला आणि गाडी सुटली, असा गट काढला पहिल्यांदाच.
हा. हम्म. हम्म.
मग आम्हाला समाधान झालं की कसा का होईना पळतोय.
पळतोय. हं.
मग त्याच्यानंतर बैलानं क्वचित असं होतं की गट काढत नाही, कायम गट असतो.
म्हणजे कायम गट असतो.
कुठला बैल पळणारा असो न पळणारा कायम गट असतो. मग त्याच्यानंतर चांगले पैसे आल्यानंतर ह्यांना विचारलं, बैल बैल द्यायचा का?
हम्म.
ती म्हणले बैल देऊ.
हम्म.
बैल दिला, व्यवहार झाला, बैलाचा इशारा आला, पण ज्या मैदानात पळायचं त्या मैदानात बाहेर गेला,
हम्म. <laughs> म्हणजे पळवून द्यायचा होता.
बाहेर गेला, बाहेर गेला पळवून द्यायचं ठरलं होतं.
हा.
बाहेर गेल्यानंतर ते इसारातलं पैसे खर्चून गेलत, परत त्याच्यात पैसे टाकून ते इसाराचं पैसे माघारी दिलं आणि बैल म्हणलं आता काही झालं तरी घरीच ठेवायचा.
हम्म.
मग त्याच्यानंतर बैल मुंबईला पाठवला. मुंबईच्या पब्लिकला बैल प्रचंड पळाला.
हा हा.
म्हणजे बऱ्यापैकी बैल मुंबईला बिनजोडला हरतच नाही.
हा,
मग इकडं आल्यानंतर आता बऱ्याच फायनली घेतल्या, गट तर असतोच, चांगल्या बैलावर पायरा होता काल, नाही झालं, मग घरचीच गाडी आणली आणि आज गट काढला.
म्हणजे बैलाचं तुम्ही विकाय जावा किंवा करार कराय जावा, घरीच यायचं का?
हा नाही, करार करार केलेला आहे किशोर चांदेरेंवर करार.
हा हा हा, बर बर.
आता करार ते बैल
कुणाचं कुणाचे नाव?
तनिष किशोर चांदेरे सुसगावचे.
सुसगाव.
बर बर बर. आणि अं, त्यामुळेच मोहिल शेठ आता बघत होते बैल.
हा
हा
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे किती काय केलं तरी घरीच आल्यावर पळतोय बैल.
हो, घरी आल्यावर पळतोय.
घरी घरी नाही
एक बघा मित्रांनो, जबरदस्त आजच्या मैदानात बैल पळालाय आणि नाव त्याचं देवऱ्या. कहाणी तुम्ही ऐकली असेल कशी होती. किती मैदान म्हटलं बाहेर गेलेला,
आज एकोणीस मैदान आणि अजून त्याचे लय कहाण्या मोठे आहेत, पण आता
पण तुम्हाला बी नाद येडाय म्हणाय पाहिजे, एकोणीस मैदान बाहेर गेल्यावर.
लय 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 मैदान नाद वेळा नाही, ह्या माणसामुळे बैल पळाला.
हा.
हे धनु ड्रायव्हर आहेत.
हम्म.
आज म्हणलं तुम्ही गाडी आणा, नाही म्हणले भीमा ड्रायव्हरांना हे कोण जरा इद्रा दांड्याखाली निघतो काय होतं, म्हणले ह्याची गाडी मी आणतो.
बरोबर. नक्कीच शुभेच्छा फायनल साठी शुभेच्छा. आणि बघणारे प्रेक्षक असतील, चांगला बैल आहे, टॉपचा पायरा त्याला द्या आणि नक्कीच बैलगाडी चांगली ओढून लावणार. तुमचा किती ताकदीचा असेल तर मी पळ समोरनं बघितलाय, कारण बैल जबरदस्त पळतोय.
हा बैल कर्जे पुलच्या मैदानात तर पैसे नव्हतं, हात करून बैल भरला ह्यांनाच
हा हा हा. दुसऱ्याच्या गाडीत होय?
दुसऱ्याच्या गाडीत तिथं न्याला आपल्या नेवरीच्या मैदानात.
जरा पंजाब
नेवरीच्या मैदानात तर किस्सा सांगायचा म्हणलं ह्या बैलाचा, तर नेवरीच्या मैदानात आम्ही गेलो.
हा
गेल्यानंतर एका बैलावर पैरा होता, पैरा होता तो तिथं गेल्यावर कॅन्सल झाला.
हा हा हा
कॅन्सल झाल्यानंतर आता ती म्हणले पावती नाही काय नाही, आता आमचं तर ऑनलाईन चाला ना, आता पैसे तर नाहीत ऐन टायमिंगला, आणि नेवरी लांब, त्याच्यामुळे ओळखीचं पण कोण भेटाना.
हम्म हम्म
मग एक गाडी ह्या माणसानं, ही ड्रायव्हर आहेत, यांना गाडी हाणली.
हम्म
हाणल्यानंतर जी पैसे आलं त्या पैशात प्रवेश भरली आणि पावती मिळाली दुसऱ्यात, त्यावेळेस आदत होता, दुसऱ्यात मिळाली, दुसऱ्यात कडनं गट काढला आणि सेमीफायनलला नेवरीच्या मैदानात राहिला आणि अंधार
हा हा हम्म हम्म
फायनल झाला नाही.
पडल्यामुळे फायनल झाला नाही.
म्हणजे ड्रायव्हरनं ड्रायव्हरचा मोठा त्याग आहे तुमच्या.
ड्रायव्हरचा मोठा त्याग म्हणजे त्यांच्या शिवार हा बैल आम्ही झिरो.
बर बर बर, नक्कीच. धनु ड्रायव्हर आहेत, बोलताय का काय?
हा बोल
पळाबद्दल काय सांगताल बैलाच्या थोडास? आता त्यांना सांगितला इतिहास, बैल कसा पळतोय किंवा काय?
मला नाही लय बोलायचं नाही तर मी त्याला लहानपणापासून शिकवला किंवा आता माझ्या डोळ्यासमोर मोठा झाला तो.
हा हा हा
जेवढ्या स्पीडने बाहेर जात होता की मला अंदाज होता ह्यो जर बैल सरळ लागला तर गाडी सहजासहजी मारणार नाही.
हा हा हम्म
आणि म्हणजे देवानं आमचं गाराणं ऐकलं, बैल सरळ झाला, बाहेर तर कधीच जात नाही. पण त्याच्या गळ्यात जरी बैल आला कसला, आता तुम्ही बघू शकता तीनच फेरे झालेला वासरू घातलंय, अख्खं वळून आणण्याची ताकद ठेवतो, फक्त पायऱ्या वाचून बैल मागास.
हम्म हम्म
तुम्हाला तर सगळ्या गोरगरिबांचं माहिती आहे, वीस हजार द्या तीस हजार द्या तर बैल देतो. बैल दोन्ही खांदी मुंबईकडे काढतो, इथं कड काढतो, पण इथं जर गाडी घातला आपल्या खेळात तर किती बी बैल हलका असू द्या, किती मोठा असू द्या, ओढून आणायची ताकद बैला ते.
नक्कीच मित्रांनो, थोडासा बैल सोडून दाखवायचं बरोबर होईल. बैलाची शरीर यष्टी बघा एकदम.
सोडा.
आणि आता चौसाय म्हटला ना, चौसाय अजून मोठं माप होणार आहे.
हो हो
चौसा बैल आहे आणि थोडासा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सोडून दाखवतो.
ही ही माईक
बघा ठेवलाय कसा पळतो, म्हणजे नुसता पळत नाही. शरीर बघा, ते ताकद बघा. चार दात बैल आहे आता, पण एकदम जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर म्हणा सगळ्या गोष्टी. आणि आत्ताच्या सदतीसाव्या गटात बघायचंय सगळ्यांना कशी गाडी पळली ती.
गाडी फुल बांधलेली बैला.
आता घरचीच गाडी म्हणून खोंड उचलून आणलं म्हणून सांगायचं, निदान एखाद्याला म्हणलं असतं तर त्याला राग आला असता मालकाला दुसऱ्या.
गाडी कुठून बांधली होती?
बघा अख्खी गाडी ओढून उचलून लावलेली असा देवऱ्या. नक्कीच एक नंबर बैल आहे आणि टॉपला पळतोय.
मार्क तर लय, मला तर लय मारत,
पण ठेवलाय बनवलाय लय जबरदस्त.
गटल गटल.
<laughs>